आपल्या महाराष्ट्रामध्ये घोटाळे किती बी करा, फक्त सत्य बोलायचं नाही. सत्य बोललं की ठोकलं. हे का बोलतो मी? जस्ट आता एक जणाची कमेंट आली की तू प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्हिडिओमध्ये तू सरकारला का दोषी ठरवतो? आता ह्या कमेंटला मी बुडात गेलो कुणाची म्हणून, तर ती कमेंट आहे माजी आमदार यांच्या पीएच. अरे सिस्टम कुणाकडे, पॉवर कुणाकडे? सरकारकडे. मग दोषी कुणाला आम्ही ठरवणार? सरकारलाच ना. अरे तुला मुलगी नाही का? आम्ही काय मागतो? फक्त यज्ञ बाळाला न्याय मागतो, ह्यासाठी मी बोलतोय. सरकारला धारेवर धरलेले. तू काय म्हणतो? पूर्ण व्हिडिओचा तुझा निषेध. लाज वाटाय पाहिजे हरामखोर तुला. आमदाराचा पीएस तू. माझी असेल आमदार नाही तर ताजी असेल आमदार नाही तर मंत्र्याचा आमदार, हे असेल पीए, आम्हाला देणं घेणं नाही, भेट नाही कुणाला. जर दम असेल तर आमदाराला कमेंट करायला लाव, त्याला उत्तर देईल. मी पीए ला उत्तर देत नाही. आणि काय म्हणे, माळ रानाला व्हिडिओ काढणं सोपं आहे. अरे हरामखोरा, शेतकऱ्याचं काय ऑफिस असतं का? तू असशील माझ्या आमदाराचा पीए, तुमचं असेल ऑफिस, आमचं ऑफिस नसतंय, आमचं ओपन असतंय. आणि तुला जर वाटत असेल माळ रानाला व्हिडिओ काढून नुसत्या एका शब्दावर का महाराष्ट्रातले शेतकरी तुझ्या आमदाराच्या दारात उभा करील, एवढी ताकद आहे माझ्यामध्ये. जोपर्यंत बाळाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी लढत राहणार. काय होतं तुमच्यानं करून टाका, गोळ्या घाला, विषय संपला.